जिल्हा परिषदचा आमचा अं, आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने सर्वे करतोय, बोल मतदार बोल, बोल मतदाता बोल. तुमचं मतदान जिल्हा परिषद सर्कलचा तुमचा प्रतिनिधी हा अं, कसा असावा? महायुतीचा असावा, महाविकास आघाडीचा असावा, जुना असावा का नवा असावा, का अपक्षाला संधी देणार? नेमकी तुमचं मतदान कोणाला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
आम्ही ज्यांची सत्ता चालू आहे त्यांनाच करणार, भाजपला भाजपला हो.
अं? असं आहे का? भाजपलाच का?
हो,
भाजपलाच का?
भाजप कामं केले त्यांनी.
कामं केले?
हो.
अं, तुमच्या गावात काय काय कामं झाली?
आमच्या गावात अंडरग्राऊंड नाले झाले, रस्त्याची कामं झाली, लाईटची कामं झाली.
अच्छा, तुमच्या तुमच्या मागच्या जिल्हा परिषदच्या सदस्याने कि- किती कामं केली इथे?
हा, त्यांनीच केले ना.
त्यानेच केले का?
हो.
मग तुम्ही त्याला संधी देणार का जो पक्ष देईन नवीन त्या उमेदवाराला संधी देणार?
नाही, त्यांनाच देणार, त्यांनाच देणार.
हा, त्यांना देणार का?
हो.
तुमचं नाव काय?
आमचं नाव राधाकृष्ण गायकवाड.
राधाकिशन गायकवाड. हे होते राधाकिशन गायकवाड, यांनी सांगितलं जुन्याला संधी देणार, महा महायुतीच्या बाजूने यांचा कौल राहणार आहे. धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय म्हणता, कल काय म्हणतो, हवा काय म्हणती?
हवा काय?
हं?
हवा हे भाजप.
भाजपची आहे का?
हम्म.
पण अं, दुष्काळी अनुदान असं त्याच्या
आता येईन, आता आता काय एका दिवसात सगळं वाटप होत असतं काय? होता होता होईन.
होता होता होईन काय?
हा.
अच्छा
असं काय सगळं एका दिवसात भाकर खाल्ल्यानं दुसऱ्या रोजी भूक लागत नाही काय? हा,
अच्छा अच्छा,
होईन आता वाटप होईनच आहे, आलेलं आहे ते वाटप होणारच आहे.
म्हणजे तुमचा कल हा शंभर टक्के महायुतीच्या बाजूने.